शरद पवार नेमकं काही कारण नाही पण आमच्या कार्यकर्त्यांनी इथल्या जनतेनी अजितदादांच्या माध्यमातून जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब ने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करण्याची संधी घरवापसीमधून करत आहोत कारण की अजितदादांचं योगदान खूप मोठं या तालुक्याला मिळालेलं आहे धर्मावादानी उमरी अप्परपैन गंगेचं पाणी असेल बाबळी बंधारा असेल किंवा बडेगाव बंधारा असेल त्यांच्याच काळामध्ये ही संकल्पना किंवा बापूसाहेब देशमुख गोठेकरांनी मांडली त्यावेळेस अजितदादांनी ही याला भरपूर निधी दिलेली आहे म्हणून आज आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश येणाऱ्या पंचवीस तारखेला आम्ही करत आहोत पक्ष सोडण्याचं कारण काय पक्ष सोडण्याचं कारण काही नाही म्हणजे आम्ही त्याही पक्षावर नाराज नाही आहे फक्त अजितदादांचा स्वभाव आणि त्यांची कामाची शैली आणि अजितदादा आणि राष्ट्रवादी वेगळे काही नाही आहेत म्हणूनच आम्ही या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय आम्ही सर्व परिवार आणि आमचे कार्यकर्ते आणि इथली जनता यांनी सांगल्यामुळंच आम्ही हे निर्णय घेतलेला आहे विधानसभा तुम्ही लढणार होतात काय कारण तर का लढणार नाही मी विधानसभे रडवणार होतो राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उत्सुक बी आहे आणि फॉर्म बी भरला होता पण एक काही कारण असतो शरद पवार साहेबांचा फोन आला तुला माघार घ्यावा लागेल या विधानसभेमधून मी त्यांचा शब्द टाळला नाही माझ्या वडिलांच्या सोबत दिलेले वचनं किंवा त्यांनी दिलेले शब्द हे आम्ही पाळत राहतोय गोरटेकर घराणीने ते शब्द मी शरद पवार साहेबांना दिला आणि विधानसभेमधून माघार घेतली आता राष्ट्रवादीमध्ये तुम्ही जाता अजित पवार गटामध्ये चिखलीकरांकडून काय तुम्हाला हे आश्वासन वगैरे पुढचं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसं तस काही नाही आहे चिखलीकर साहेब माझ्या कुटुंबातले एक सदस्य आहेत ते राष्ट्रवादीत गेले आमदार झाले आणि त्यांनी नेतृत्वाखाली या नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काम करण्याचं जे आव्हान केलं त्या आव्हानास आम्ही स्वीकारलो आहे गोरठेकर आणि चिखलीकर काही वेगळे नाही आहेत आणि गोरठेकर जे राष्ट्रवादीत जात आहेत ते अजितदादा घरातच चाललेत त्याच्यामुळे चिखलीकर साहेबांचा किंवा या स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना सर्व ताकदीनं आम्ही ज्या काही नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील हे पक्षानं जर आदेश दिला तर आम्ही सोबत